दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तेव्हा शिल्लक असलेली बोटं आपल्याकडे असतात याचं त्यांनी भान ठेवावं मोठं बोल पण वेटून बोल हे किती दिवस बोलणार आहेत मला सांगा विनायक राऊत यांचा माझ्या मनामध्ये फार हाद आहे आणि योगेश कदम माझा मुलगा आमदार आहे याला संपवण्यासाठी जेव्हा प्रयत्न चालले होते उद्धव हो ठाकरेंचे त्यावेळेला विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे की त्या योगेशची पहिली स्टर्म आहे त्याच्यावरती अन्याय नका करू मी सांगणार हा एकच माणूस होता याची मला जाणीव आहे माणूस प्रामाणिक आहे हे मला माहिती आहे पण एकच विनायक राऊत सांगतो कालच मी मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो दोन तास आमच्या लोकांची चर्चा झाली तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही एकनाथ शिंदेंच्या मुलाला तर मुलीच नाही त्याला मुद्दाम सांगतो एकनाथ शिंदेंच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तुम्ही राजकारणात निवडतो मी त्यांना आव्हान देतो आहे का खोटं बोल पण वेटून बोल आणि लो लोकांना जे आपण सांगतोय तुम्ही जबाबदार माझी आहात जबाबदार नेते आहात तुम्ही आता विद्यमान खासदार आहात आपण काय बोलतो एवढं भान ठेवावं हो ना मला एक सांगा विनायकरावजी चाळीस आमदार दहा खासदार उद्धव ठाकरे काय सोडून जातात योग्य दादा तो ते कसा अन्याय होत होता की आपण डोळ्याने पाहिलंच ना आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलात मला ती कल्पना आहे पण आपण कोण त्यावर ऐकलं नाही आणि म्हणून उद्धवजींच्या आजूबाजूचे लोक आहेत ना त्याने पक्ष बुडवला जनता पक्ष बुडवला आपण आपली काळजी घ्या भविष्यात उद्धवजींसोबत काय होणार नाही एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे फॅमिली कुटुंब अख्खी गपचूप जागा उचलून आपला देश सोडून बाहेर जातील कोण घालणार नाही शिल्लं हे लिहून ठेवा तो काळजी तुमची घ्या एकनाथ सिंगच्या मुलाची नको तरी सिद्धुदर्ग लोकसभेचे उमेदवारी अद्याप टिक झालेले नाही भाजप पण दावा करते सामंत साहेब पण दावा करते काय तुम्हाला मला वाटतं याबाबत लवकरच योग्य तो निर्णय होईल दावा सगळेजण अधिकार आहे दावा करण्याचा पण पक्षाचा निर्णय घेईल तो मला मान्य असतो भाजपला दिली तर भाजपचं काम करणार जनसंबाजांच्या भावना दिली असं काम करणार पक्षाच्या बाहेर अंदाज कदम जाणार नाही बिलकुल जाणार नाही पण मी आपल्याला एवढं सांगतो आम्हाला पंधरा ते सोळाच्या खाली जागा मिळणार नाही सन्मानपूर्वक सगळं कंट्रोल होते आणि सकारात्मक भूमिका घेऊनच हे सगळं योजना भाजप जी आहे ती सकारात्मक भूमिका घेऊन देवेंद्रजी फडणवीस एकनाथजी शिंदे आमचे अजितदादा हे सगळे हाताला हात घालून खांद्याला खांदा लावून सगळं सोपे ना सगळं व्यवस्थित चाललं आहे रावजी जी तुम्हाला अजिबात काळजी नको तुम्हाला दिल्लीला कसं जाता येईल त्याची काळजी फक्त तुम्ही करून घ्या धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र